नमस्कार मंडळी, आयशाज मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, आज अगदी छान अशी गोड डिश मी बनवणार आहे, ती म्हणजे शेवयांची खीर किंवा तुम्ही shirkhurma याला म्हणू शकता. अगदी पटकन ताटाला गोड काहीतरी जर बनवायचं असेल तर अगदी झटपट बनवता येईल अशी ही शेवयांची खीर कशी बनवायची ते आज आपण बघूयात. त्यासाठी मी 2 वेलच्या घेतल्या आहेत. 4 वाटी शेवयांची खीर बनवायची, त्यासाठी 2 वेलची मी घेतला आहे. प्रमाण तुम्ही लक्षात घ्या, 2च वेलची मी घेतली आहे. जास्त प्रमाणात आपल्याला बनवायची असेल तर वेलचीचं प्रमाण वाढवायचं आहे. वेलची ही घातल्यामुळे ह्याला फ्लेवर खूप सुंदर येतो, छान असा सुगंध येतो आणि टेस्टला सुद्धा ही खीर खूप छान लागते. वेलची आता मी खलबत्त्यात घालून छान अशी बारीक कुटून घेतली आहे. ती त्याचा जो पापुद्रा आहे त्यासह मी कुटून घेतली आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने अगदी कुटून मी एका वाटीमध्ये म्हणजे एका बाउलमध्ये साईडला काढून घेतले आहेत. नंतर त्याच खलबत्त्यामध्ये बदाम 5 ते 10 बदाम, 5 ते 10 काजू आणि नंतर पिस्ता घालून मी याचं छान असं वाटण करून घेणार आहे. जाडसर असं भुरभुरट आपण हे कुटून घ्यायचं आहे. बदाम, काजू आणि पिस्ता. पिस्तामुळे ह्या खिरीला रंग छान येतो आणि टेस्ट सुद्धा छान लागते. आणि असं हे भुरभुरीत वाटण आपण एका बाउलमध्ये म्हणजे एका वाटीत बाजूला काढून घेणार आहोत. काजू, बदाम आणि पिस्ता कुटून घेतलेला आहे. वेलची सुद्धा आपण बाजूला कुटून घेतली आहे. आता एक असं पसरट भांड घेतलं आहे, पातेलं घेतलेलं आहे. आता यामध्ये तूप घालून घेणार आहे मी. तूप घालून अगदी व्यवस्थित आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे. तर एक साधारणतः मोठा चमचा मी तूप घालून घेतलेला आहे. तूप छान गरम झालं की यामध्ये आपण शेवाळ्या घालून छान अशा परतून घेणार आहोत. त्याचा रंग बदलेपर्यंत आपण शेवाळ्या परतून घेणार आहोत. या पद्धतीने आता ह्या शेवाळ्या संपूर्ण मी परतून घेत आहे. या पद्धतीने 1-2 मिनिटासाठी अशा रोस्ट करून घ्यायच्या आहे. त्याचा रंग थोडासा तांबूस येईपर्यंत आपण परतून घेणार आहोत आणि त्याचा एक वेगळा सुगंध येतो, म्हणजे जसं आपण रवा भाजतो त्यावेळेस सुगंध येतो तसाच सुगंध येईपर्यंत आपण परतून घ्यायचे. 1-2च मिनिटासाठी परतायचे. त्याचमध्ये वेलची सुद्धा घालून घ्यायचे. वेलची घातल्यानंतर आपण 1-2 मिनिटं आपण हे परतून घ्यायचं, म्हणजे वेलचीचा जो फ्लेवर असतो तो ह्या शेवाळ्यांना देखील लागेल. त्यासाठी हे शेवाळ्या परतत असतानाच आपण ती वेलची घालून घेतली. त्याबरोबरच सुंठ पावडर जर तुमच्याकडे असेल तर ती सुद्धा तुम्ही घालून घेऊ शकता. पावडर नसेल तर त्याची पावडर करून तुम्ही ती घालून घ्यायची. एक चमचा भरून सुंठ पावडर घातली आहे आणि आता हे मी व्यवस्थित असं परतून घेते आहे. अगदी मंद आचेवरती ही प्रोसेस करायची आहे, कारण की ह्या शेवाळ्या पटकन जळतात. लगेचच हाय फ्लेमवरती तुम्ही केलं तर तेच जळल्या जातील, म्हणून मंद आचेवरती आपल्याला करायचं आहे. आणि जे काय आपण कुटून घेतलेलं काजू, बदाम आणि पिस्ता पावडर होती, थोडीशी जाडसर अशी भुरभुरीत, ती पण याच्यामध्ये परतून घ्यायची. अगदी 2 मिनिटासाठी आपल्याला परतून घ्यायचे, मंद आचेवर परतायचे तुपामध्ये व्यवस्थित. त्याचा छान सुगंध ह्या खिरीला येण्यासाठी आपल्याला हे तुपामध्ये फ्राय करायचं आहे आणि लगेचच यामध्ये फ्रेश दूध घालून घ्यायचं आहे. दूध गरम करून घेतलं होतं सुरुवातीलाच आधी आणि आता लगेचच ह्यामध्ये फ्रेश दूध मी साधारणतः 1 ग्लास भरून दूध घालून घेतलेलं आहे आणि हे दुधात मी शिजून घेणार आहे. नंतर आपल्याला हवं असेल तर थोडंसं पाणी घालून घेऊ शकतो. दुधामध्ये शिजवल्यामुळे ह्याची टेस्ट छान येते, म्हणून संपूर्ण दुधामध्ये आपण ह्या शेवया शिजवून घ्यायच्या आहेत. तर संपूर्ण दुधामध्ये त्या दुधाचा अर्क त्या शेवयांमध्ये जातो आणि त्याची टेस्ट छान येते, म्हणून आपण पाणी न घालता संपूर्ण दूध घालून घेतलेलं आहे. साधारणतः 1.5 ग्लास दूध मी घालून घेतलेला आहे. तर दूध आता छान गरम करून घेतलेलं होतं दूध सुरुवातीलाच आणि ते गरम दूध मी 1.5 ग्लास घालून घेतलेला आहे. आता दुधाला छान अशी उकळ येऊ द्यायची मंद आचेवरती आणि दूध असं व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे, म्हणजे शेवया शिजेपर्यंत आपल्याला हे दूध व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे. उकळ थोडीशी यायला लागली की यामध्ये आपण तुम्हाला किती गोड हवं आहे खीर त्यानुसार तुम्ही साखर घालून घ्यायची. तर मी साधारणतः 4 मोठे चमचे साखर म्हणजे अर्धचं बाउल मी साखर घालून घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त गोड तुम्हाला हवं असेल तितक्यानुसार तुम्ही साखर घालून घेऊ शकता. तुम्हाला जास्त गोड आवडत नसेल तर तुम्ही कमी साखर घातली तरी चालेल. आणि या पद्धतीने आता छान असं हे दुधाला उकळ येऊ द्यायची मंद आचेवरती आणि दूध उतू जाऊ नये ह्यासाठी विशेष लक्ष द्यायचं आहे, नाहीतर ह्या संपूर्ण खिरीची टेस्ट बिघडेल. त्याच्यामुळे दूध उकळेपर्यंत तिथे चमच्याने तुम्ही मधून हलवून मंद आचेवरती असं छान शिजवून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि संपूर्ण जे शेवया आपण क्रिस्पी अशा भाजून घेतल्या होत्या त्या छान अशा मऊसूत होईपर्यंत आपल्याला छान उकळून घ्यायच्या आहे. पूर्ण त्या शिजल्यानंतर मऊ होतात आणि फुगतात देखील. तुम्ही बघू शकता या पद्धतीने अशी मोठी दुधाची उकळ करून घ्यायची, म्हणजे त्यामधले जे काही आपण ड्रायफ्रुट्सची पावडर घातली आहे ती वेलची आणि साखर हे व्यवस्थित मिक्सअप होतं आणि त्याचा फ्लेवर सुद्धा खूप छान येतो या खिरीला. तर या पद्धतीने संपूर्ण ही खीर उकळून घ्यायची. तर मंडळी अगदी झटपट जेवणाला तोंडी लावायला किंवा स्वीट डिश म्हणून झटपट तुम्ही ही शेवयांची खीर बनवू शकता. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा, आवडेल तुम्हाला. आणि ही रेसिपीचा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला याबद्दलची मला कमेंट करून सांगा. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की तुम्ही लाईक करा आणि अशा छान छान नवीन सुंदर अशा व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आणि पुन्हा भेटूया आपण एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही स्वस्त खा आणि मस्त राहा. आणि हा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मी मनापासून आभार मानते. अगदी शेवटी तुम्हाला कलर चेंज हवा असेल तर तुम्ही यामध्ये केशर घालू शकता. सर्विंग करायच्या आधी तुम्ही यामध्ये केशर घालून हे ताटाला सर्व करू शकता. आणि ही रेसिपी कशी वाटली याबद्दल मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा आपण भेटूया एक नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.